जय शिवराय, जय जिजाऊ आणि मी जयश्री. तर आज आपल्याला काय करायचंय, तर हातात खुरपं दिसतंय आणि आपल्याला ह्या कोथिंबीरीला खुरपायचं काम सुरू आहे, कारण हिच्यामध्ये भरपूर गवत आलेलं आहे आणि ही जर आताच खुरपून घेतली तर कोथिंबीरीपेक्षा ती वर जाऊ शकतं आपण ज्याला. आणि जळू पण राहिली बघा, हे बघा एकदम छान कोथिंबीर आहे, पण इथं पण बघा. पण असं वाटतंय जर तिला हलवून दिलं, वावरी केली तर वाचल. हलवीस तिकडं. आणि इकडं आमची शेपू पण आहे, ती पण छान आलेली आहे. पण आधी मेथी कोथिंबीरीच काढून घेऊ. आता अशी जर जळायला लागली तर काय राहील तिच्यात माहिती नाही, पण करायचं.
कोणालाच नको आता. कोणी गेलं त्याच्याकडे का ते हात जोडतो, अरे पैसे दे का हात झालं काय झालं. आपल्या गावात दोघ जणी दोघ तिघ एका आल्याला हप्ते भरले, एक हप्ता किती होईल ऐकलं मग
आणि के केल्यावर मागं बघा किती भारी दिसते, दिसते ना. आणि ही कोथिंबीर आणि शेपूला फक्त वावरी करायची, खुरपायची नाही आहे, कारण तिला मोकळं करून दिली की जेव्हा पाणी भरू तर ती चांगलं झिरपल त्याच्यामध्ये, त्यामुळं फक्त वावरी करायची. आणि अशा वावरी केल्यानंतर पाणी दिलं ना तर ती डबल झपाट्याने वाढतं. आणि खत पाणी तेव्हाच द्यायचं असतं जेव्हा माती अशी भुसभुशीत असते तेव्हा. तर आपण याला फक्त खुरपं लावतोय ते फक्त याच्यासाठी की वावरी करून देण्यासाठी. आणि जिथं असं पाणी जिरतं बघा, जेव्हा आपण वावरी करतो ना तेव्हा पाणी जिरतं आणि थोडंफार गवत असलं तर ते पण काढून घेतोय. आणि सकाळी सकाळी उरकून आल्यानंतर आमच्याकडं 2-4 पाहुणे आले होते, तर त्यांना चहा करायचा होता.
बाळभाऊ, आता कोण होतं माहिती की आधी ती लेखकची बायको होती, लय प्रसिद्ध लेखक ते. ओय, चहा गाळायला आणा ना गाळणी. हा, रविवारीच रे. गाळणी गाळणी.
ते आता हे कुठं पुरे शेतीतलंच काम, शेतीतलं काम करते ना, मग त्याच्यामुळे मग मी जाहीर होऊन जाईल बा. असं आहे ते.
बरोबर.
ये जाता ते घे ना तू चहा घे.
याला धुवून
ते म्हणजे ते का मग दुसरा व्हिडिओ नाही काढीत ना, पुरे शेतीचाच व्हिडिओ काढीत ना.
हे चहा.
आणि सकाळी सगळेजण आलेले आहेत, चांगली बडबड खडखड सुरू आहे.
ते जाहिरात प्रगती
शेपूची दुसरी भाजी आहेत आमची, ती काढून आणलेली आहेत आणि ती धुवून
ए, चहा घ्या पटापटा.
आहे ना.
भाजी टाकायची ती.
ते हे आपलं जाहिरात कशी आपलं टीव्ही पाहतो आपण, तशी जाहिरात देते मग.
तर अशी तव्यावरती नुसती टाकली ना एकदम छान लागते बघा.
त्याच्यामुळे मग आपण लगेच पुरं प्रॉपर्टी दिसतं ना.
तिला काही नाही, तेल मीठ आणि जिरे आणि मिरची
आता उभा आहे.
घे ना तुला तू चहा चहा घेऊन चालली.
जर असली हिरवी तर अजून भारी लागते.
चहा घेऊन जाई.
तू घेऊन राहिली मला. तू गेला, तू गेला चहा.
मी घेत नाही, मी घेत नाही.
हा.
गाडी देऊन टाकली गेला तिथे गेल्यावर फिरायला पैसे मागितले
म्हणजे माळ माणसं
त्याला असा ॲक्सिडेंट झाला, त्याला हे झालं, त्यांनी पाहिलं ते व्हिडिओ ते वाचन म्हणूनच ठेवायचं म्हटलं जर
हो का?
ते
आता आता
देव आला सांगायला हाताच लागा ना.
भुसासाठी ती लावली ना, ते भुसा झाली.
ते जवारीचं बी ना, नुसतं चालतं ते,
हरभरे कमी हरभरे काय दाणे थोडे होते, पण भुसा नाही चांगलं.
नुसतं चालतं ते.
नुसतं जरा एक एक त्याला त्यासाठी जागी झाली सगळी.
याला मीठ मीठ मीठ. वहिनी, चहा थंडी होती. मग काय गेली?
ते ना, ते लगेच बांधून घेतो.
बस बस.
लय उशीर झाला तर मग आम्ही येऊन पाहिजे.
एवढं उठना उठना भाऊ उठना.
चालली का?
ते इतकं बारीक बेल नसतं का?
वळून घे ना आधी बॅटर वळून घ्यायची तर नंतर.
काय बेल नाही अरे,
बापरे, तिनं तर काढायला घातलं लई.
खेळण्यातलं बेल दिसू राहिली बेल. माझं जर बेल न पाहिलं तुम्ही तर याचे 10 बेल नाही होते.
आणि बाळूभाऊला माझ्या हातची गरम गरम पोळी खायची होती, म्हणून मी पोळी लाटायला लागले, कारण तिकडं नीलम दुसरं काम करत होती, त्यामुळं म्हटलं मीच लाटते बरं ठीक आहे म्हटलं.
उभी बी घ्या,
आणि गरमागरम छान अशा चुलीवरच्या पोळ्या खायला भारी लागतात नुसती, आणि छान छान खरपूस भाजलेली ना अशी खमंग लागते की बस.
उभी घ्या, उभी घ्या.
त्याच्यासोबत नुसतं चटणी लोणच्यासोबत पण पोट भरून जातं. एक दोन पोळ्या खाल्ल्या की एकदम भारी. तर आता पटापटा पोळ्या करून घ्यायच्या आहेत, जास्त नाही करायच्या आहेत. आणि आमचं आज सगळंच काम चुकाचुकीचे झाले, पण हे काम मात्र नाही भारी झालं, कारण शेपूची भाजी झालेली आणि गरमागरम पोळी झाली की अशी ताजी भाजी आणि गरम गरम पोळी एक नंबर लागते खायला.
तुमच्या पोळ्या एक तर ते बसायला खाली पडलं भरलं बसून लय प्रॉब्लेम. सगळे ताट उठले काय ग?
कोण कोण असं करतं बरं, पहिली पोळी भाजली की लगेच ताटात
यांनी वरण वाटी लावलं काय?
आणि भाजी गुटू गुटू खाऊन घ्यायचं, नंतर दिवसभर काही घेणं देणं नाही. कोणी म्हणतात ना सकाळचं जेवण एकदम असं भारी जर केलं ना, दिवसभर आपल्याला काही कुठे जाव थकवा जाणवत नाही, काय नाही, एकदम मस्त होऊन जातं. प्रत्येक गोष्टीचा एक नियम जर ठेवला तर आपण त्या हिशोबाने केलं तर आपलं आरोग्यही छान राहतं. आणि आता आमच्या पोळ्या लाटायला बेलणं.
जायचं का आता घातली
आणि अजून एक अवघड गोष्ट काय असते माहिती का, जेव्हा आपण दुसऱ्यांच्या घरी करतो ना, पण किती हुशार असू द्या, पण ज्याचा मोबाईल तोच वापरू शकतो, बरोबर. तसं आमच्या किचनमध्ये कोणी किती हुशार छान असू द्या, ज्याचे पोळपाट बेलणं, ज्याचे साहित्य त्याच्याच हातात बसलेले असतात, त्यामुळं प्रॉब्लेम येतो.
मोबाईल भेटला म्हणजे मला एक फोटो काढून मला दाखवायला क्लॅरिटी मस्त.
आणि यांचं हे बेलणं तर इतकं छोटंसं, त्याच्यात पोळपाट नाजूकसा.
तर आज आम्हाला कोथिंबीर आणि शेपूच निंदायची काय रे अळू?
जळून गेलं काय करतो त्याला?
हा जळून गेलं पण तरी खुरपून घ्यायचंय.
हे काय जळून
जळत आहेत, हा जळ पाहिलं ना मी, जळत आहेत.
हे पण तुम्ही जळून.
तर यालाच आपण आज खुरपून घेऊया. आजचा आपण हेच काम आहे दिवसभर, तर तेच दाखवत बसण्यात काही मजा नाही. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया, परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.